जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SN Marathi बातमी आपल्या कामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता शेतीच्या रस्त्याचे वाद मिटणार, शेतबांधावर आणता येणार ट्रॅक्टर. सर्व शेतकऱ्यांसाठी महसूल विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय. या निर्णयामुळे आता शेतरस्त्यापर्यंत जाणं तर सोपं होणारच आहे, पण त्याचबरोबर आता ट्रॅक्टर, हार्वेस्टर, रोटाव्हेटर देखील शेतापर्यंत नेता येणार आहे. तर चला मग जाणून घेऊया नवीन शासन निर्णय काय आहे. महसूल विभागाच्या निर्णयानुसार आता शेतीचे अरुंद शेतरस्ते 3 ते 4 मीटर रुंद होणार आहेत. राज्य शासनाने महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार कार्यवाहीसाठी नवीन शासन निर्णय जारी केला आहे. यामध्ये क्षेत्रीय अधिकारी, प्राधिकारी यांना शेतरस्ते उपलब्ध करून देताना अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्यांच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. क्षेत्रीय अधिकारी शेतकऱ्यांची शेतरस्त्याची गरज, नैसर्गिक वाटा, अडथळे, आक्षेप यांचा विचार करूनच या संदर्भात निर्णय घेण्याचे निर्देश राज्य शासनाने दिले आहेत. परंतु अडचणी असतील तर मात्र पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार केला जाणार आहे. अपवादात्मक परिस्थितीत 3 ते 4 मीटरपेक्षा कमी, परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा शेतरस्ता शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावा, असे निर्देश राज्य शासनाने दिले आहेत. बांधावरून रस्ता दिल्यानंतर बाजूच्या सीमांची निश्चिती करण्यात येणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांमध्ये वाद निर्माण होणार नाहीत. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता याच्या कलम 143 नुसार आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906 नुसार शेतरस्त्याची कायदेशीर नोंद सातबाऱ्याच्या हक्क या सदरात सुद्धा केली जाणार आहे. शेतरस्ता कोणत्या गटामधून व कोणत्या सर्वे नंबरमधून जातो तेही सातबारावर आता स्पष्ट करावं लागणार आहे. सातबारा उतार्यावर रस्त्यांची लांबी, रुंदी, दिशा, सीमा घेण्यात येणार आहे. या सर्व नोंदी शेतकऱ्यांना हक्क या रकान्यात देखील पाहायला मिळणार आहेत. अर्ज केल्यापासून 90 दिवसात प्रकरणे निकाली काढण्याचे निर्देश या शासन निर्णयात दिले गेले आहेत. महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.